ब्रेकिंग न्यूज, पंढरपूरमध्ये मतदान केंद्रावर मोठा गोंधळ. नमस्कार, मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहताय लोकशाही माझा एसपी न्यूज इंडिया. महाराष्ट्रातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडत असताना पंढरपूरमधून एक अत्यंत गंभीर माहिती समोर येत आहे. एका मतदान केंद्रावर मोठा गोंधळ उडाल्याची माहिती हाती आली आहे. नेमका काय आहे प्रकार? मतदान केंद्रावर लावण्यात आलेल्या ईव्हीएम ईव्हीएम मशीनवर थेट बटनांवर खुणा करण्यात आल्याचा सनसनाटी आरोप करण्यात आला आहे. आणि हा आरोप कोणी सामान्य मतदाराने नव्हे, तर थेट प्रणिता भालके यांनी केला आहे. प्रणिता भालके यांनी स्पष्ट सांगितले की मतदारांनी मतदान सुरू करण्यापूर्वीच मशीनवरील काही बटनांवर संशयास्पद खुणा आम्हाला आढळून आल्या. या खुणांमुळे मतदारांची केवळ दिशाभूलच होणार नाही, तर संपूर्ण मतदान प्रक्रियेत गैरप्रकार झाल्याचा गंभीर संशय निर्माण होतो.
प्रशासन अशा चिठ्ठ्या घेऊन आत घालवत आहे जनतेला आणि त्यांना सांगतायत की ह्या चिन्हासमोर बटन दाबून मतदान करा म्हणून.
हे हे बघा हे.
कुठं तर हा लोकशाहीचा खून आहे आणि सगळं पोलीस प्रशासन समोरच्या पक्षाला मॅनेज आहे, समोरच्या पक्षाला मॅनेज आहे.
ए, शांत घे. ए,
हे बघ सर, त्यांनी आतमधलं खोकं आणून ठेवलं, ही चिठ्ठ्या बाहेर टाकतात.
तिथं ठेवायचं साहेब, इथं
मला काय माहिती, आतले लोकांनी बॉक्स आणून ठेवलाय सर.
नाही तर बॉक्स ठेवायचा नाही माझ्या.
मला तर काय माहिती ते.
आम्हाला आम्हाला हे बदलून पाहिजे, आम्हाला हे बदलून पाहिजे.
काय झालंय काय नेमकं प्रॉब्लेम काय? नाही नाही ते होईल बदलून मिळेल, पण ते झालंय काय नेमकं?
खुना केलं तुम्ही या.
या या काय प्रॉब्लेम आहे बघा.
कसले कसले खून केले?
तुम्हाला बोललोय का मी?
ऐका सर, मी तुम्हाला, अहो मी कशाला तुम्हाला बोलते, अहो बघा हे मला मगापासून भांडताय.
तुम्हाला बोललोय का? तुम्हाला बोललोय का? त्या उमेदवार आहेत,
अहो सर, ते मला भांडताय त्यांच्याशी मी
तुम्हाला भांडतच नाही, तुम्ही बोलूच नका मध्यस्थी.
मी कशाला काय.
इथले लोक सांगत आहेत की इथं मशीनच्या जे बटणं आहेत त्याच्यावरती खुणा केलेल्या आहेत आणि बाहेरून बीजेपीचे लोक सांगत आहेत की खुणा केलेल्या बटनावरती जाऊन मतदान करा. त्याच्यामुळे आम्ही याच्यावरती सकाळपासून आक्षेप नोंदवत आहे, पण इथं कुठलाही आम्हाला प्रशासनाकडून म्हणजे रिस्पॉन्स मिळत नाही. मग आम्ही इथं येऊन बूथवरती आम्ही विचारपूस केली तरी आम्हाला अरेरावीची भाषा केली जाते पोलीस प्रशासनाकडून. आणि तसंच इथं स्वतः पोलीस ज्या लेडीज इथं आहेत त्या स्वतः चिठ्ठ्या आत देत आहेत की म्हणजे मतदारांना कुठंतरी हा लोकशाहीचा खून आहे असं आम्हाला वाटतंय आणि कुठंतरी लोकांनी याचा विचार करावा. मशीन बदलून मागतोय सकाळपासून तर मशीनही बदलली जात नाही. अक्षरशः काळ्या पेनाने एक एका मशीनवर काळ्या पेनाने दोन टिपके मारलेत आणि एका मशीनवर निळ्या शाईनी एक टिपकं मारलंय. खा अगोदर इथं सांगितलं जातं की एक क्रमांकच्या खोलीमध्ये एक नंबरच्या टिपक्यावर बटन दाबा आणि दोन नंबरमध्ये दोन टिपक्याला मतदान करा असं सांगितलं जातंय स्वतः.
बंद करा, बंद करा.
आणि जे इथले प्र-, प्रमुख आहेत त्यांनी हे मान्य देखील केले की हे टिपके तिथं आहेत म्हणून, तरी देखील प्रशासनाकडून कुठलंच सहकार्य आम्हाला भेटत नाही. कुठेतरी हा लोकशाहीचा खून आहे. समोरचे जे सत्ताधारी आहेत ते प्रशासनाला हाताशी धरून लोकशाहीचा खून करण्याचा प्रयत्न करत आहेत.
नाही, ते खुणा कशासाठी केलेली आहे?
ते कमळ चिन्हावरती केलेलं आहे. त्यांनी सांगतायत की याच्यावरती जाऊन बटन दाबा. मग स्वतःची मतं हे करण्यासाठी केलेत मत.